सुट्टी होती तर म्हटलं चला जाऊ नाशिकला. तर लहान्या बंधूंसोबत नाशिकला निघालो होतो. मस्त वातावरण होतं, ढगाळ वातावरण होतं आणि व्ह्यू पण घाटात चांगला होता. त्याच्यानंतर नाशिकला पोचल्यावरती फेमस माझी आवडती ती चिराग बिर्याणी. इथे मी मस्तपैकी बिर्याणीवर ताव दिला. बिर्याणी म्हणजे नॉनव्हेज नाही, व्हेज बिर्याणी होती. सो त्याच्यानंतर म्हटलं चला Shalimar ला चक्कर मारू. तर Shalimar ला आलो होतो. तर इकडं आल्यानंतर तर सर्व लेडीजचेच सर्व कपडे वगैरे तिथं होते. बॉयजचे पण होते, लहान मुलांचे कपडे होते. काही खास नव्हते क्वालिटी, पण मग फुल गर्दी होती नाही का. मुलींचे तर काय 150 रुपयाला टॉप, 250ला जीन्स, विषय संपला. गर्ल्सच्या जबरदस्त व्हरायटी होता. बॉयजचे होते कपडे, पण मग काही मजा नव्हती. म्हटलं चला मारू, आलोय तर चक्कर मारू Shalimar ला, काय असतं काय नाही. दिवाळीत Shalimar ला फर्स्ट टाईम आलो होती, नाही तर मी कधी योग जो येत नाही असं. सुट्टी होती तर मग म्हटलं येऊ. हा मेन रोड Shalimar. त्याच्यानंतर तिथं काही वाटलं नाही, मग कॉलेज रोडला काम होतं, कॉलेज रोडला गेलो. तिथं झुडिओच्या शोरूमला, झुडिओला गेलो. झुडिओला बघितलं, काय नाही, ऑन अँड ॲव्हरेजच होते. तसे भारी कपडे होते पण मग होते. नंतर तिकडनं आम्ही TBTNला पण गेलो. घरी यायला थोडं लेटच झालं आणि घरी जाऊन परत डेकोरेशन पण करायचं होतं. धनत्रयोदशी होती, लक्षातच नाही राहिलं डेकोरेशनचं. सुट्ट्या पण नव्हत्या बघा. नंतर लाईटिंग केली घराला. सांगा कसं वाटतंय कमेंटमध्ये, व्यवस्थित जमली आहे का? मी एकट्याने नाही केलेलं, मी आणि माझ्या बंधूंनी मिळून केलेलं आहे. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.